नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत असा मिरची मसाला बनवणार आहोत. ही मिरची मसाला ना अजिबात तिखट नाही लागत, मस्त लागतो. चपाती भात तुम्ही नक्कीच जास्त खाऊ शकाल. तर मग चला आपण सुरुवात करूया. या पहा, मी इथे या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या अशा एकदम डार्क कलरच्या नाही आहेत, पोपटी कलरच्या, त्याच्यामुळे या तिखटाला थोड्या कमी असतात. मी या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि पुसून घेतलेल्या आहेत. ह्याला अजिबात पाण्याचा थेंब नाही आहे. आता आता आपण या कट करून घेणार आहोत. तर आता आपण कट कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, या लांब मिरच्या आहेत, त्याच्यामुळे मी अशा दोन भाग केलेले आहेत आणि असे दोन कट मारायचे आहेत. हे पहा, असे हे देठ पण काढून टाकायचे आपल्याला. हे पहा, हे असे दोन भाग करायचे आहेत आपल्याला. आणखीन एक दाखवते तुम्हाला. हा देठ काढून टाकायचा आहे. त्यानंतर या मिरचीचे असे दोन भाग करायचे आहेत. ही मिरची तिखटाला कमी असते. अशीच आपण आता सर्व कट करून घेणार आहोत आणि ह्या मिरचीमधलं जेवढं बी निघत असेल तेवढं काढून टाकणार आहोत. बी नाही काढलं तरी काहीच हरकत नाही, पण जेवढं निघेल तेवढं आपण काढून टाकणार आहोत. या पहा, मी मिरच्या या सर्व कापून घेतलेल्या आहेत. आता आपण यासाठी मसाला बनवणार आहोत. तर मग मी इथे मसाल्यासाठी दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा धणे घेतलेले आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि पाव चमचा मेथी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे. ही तिखट नाही आहे, ही तुम्ही नाही घेतली तरी चालेल. तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी कलरसाठी घेतलेली आहे. आता आपण हा सर्व मसाला भाजून घेणार आहोत. तर हे पहा, यामध्ये मी बडीशेप, जिरं, धणे आणि मेथी या वस्तू गरम करून घेणार आहे. मी लाल तिखट यामध्ये नाही घेतलेला. आता हे एक दोन तीन मिनिट आपण चांगलं गरम करून घेणार आहोत. ह्या पहा, आता आपल्या मसाल्याला वास सुटलेला आहे मस्त. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपले मसाले मस्त भाजून झालेले आहेत. हे पहा, आता हे आपण थोडे थंड झाले ना की मग आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ह्याची एकदम पावडर नाही करायची, जाडसरच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत.
आता आपण यामध्ये जिरे टाकणार आहोत, त्यानंतर हिंग आणि हळद. गॅस थोडा कमी ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता आपण यामध्ये आपण कापून घेतलेली मिरची टाकणार आहोत. आणि आता आपल्याला हे चांगलं मस्त एक दोन तीन मिनिट परतवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन तीन मिनिट झाकण ठेवणार आहोत आपण यावर. एक दोन मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. हा पहा, आता आपला मसाला चांगला थंड झालेला आहे. आता आपण हा मिक्सरमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर मिरची पावडर, आणि मी यामध्ये काळं मीठ टाकते, त्याच्यामुळे चव छान येते आपल्या या मसाल्याला. आता आपण हे जाडसर असं वाटून घेणार आहोत. हे पहा, हे असं जाडसर आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त वास मस्त सुटलेला आहे या मसाल्याला. आता एक दोन मिनिट झालेली आहेत. आता आपण चेक करणार आहोत. हे पहा, मिरची मस्त आता मऊ झालेली आहे. आता आपण यामध्ये आपण तयार केलेला मसाला टाकणार आहोत. हा तयार केलेला मसाला आपल्याला सर्व टाकायचा आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. या मसाला मिरचीला अजिबात वेळ नाही लागत, एकदम पटकन होते ही रेसिपी आणि लागते पण एवढी टेस्टी की दोन चपाती तुम्ही जास्त नक्कीच खाल.
चांगलं दोन मिनिट मस्त परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये मिरची तिखट तिखट कमी लागण्यासाठी आपण त्यामध्ये लिंब पिळणार आहोत. त्याच्यामुळे चव पण खूप छान लागते या मिरचीला. लिंबामुळे ना हा मिरची मसाला मस्त लागतो, चव पण अशी वेगळीच लागते, चटपटी मिरची. एक तीन चार मिनिट आपण ठेवणार आहोत. मी इथे अर्धा लिंब वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे कशी मिरची आहे त्याप्रमाणे तुम्ही लिंब आणखी एक टाकू शकता तुम्ही. मी अर्धाच लिंब टाकलेला आहे. हा पहा आपला मस्त मिरची मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हा पहा आपला चटपटीत असा मिरची मसाला इथे तयार झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतो आणि लागतोय पण एकदम भारी, अजिबात तिखट नाही लागत, हा मस्त लागतो. आणि आपण यामध्ये लिंब पिळले ना त्याच्यामुळे चव पण खूप छान लागते याची. तुम्ही दोन चपाती नक्कीच जास्त खाल, मस्त लागतो हा मिरची मसाला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.